नमस्कार. शनीची साडेसाती हे ऐकताच बऱ्याच लोकांना थरकाप होतो, लोक घाबरतात. शनीची साडेसाती ही आपल्याला एक शिक्षा आहे का? तर असा समज आपण आपल्या मनामध्ये बिलकुल ठेवू नये. शनी महाराज हे कर्मफळाचे देव आहेत, त्यामुळे ते आपल्या कर्मानुसार आपल्याला फळ हे प्रदान करत असतात. त्यांच्या या साडेसातीचा प्रत्येक व्यक्तीवरती वेगळा परिणाम हा दिसून येत असतो. आज आपण जाणून घेणार आहोत शनीची साडेसाती म्हणजे नक्की काय, कोणत्या राशीवरती काय प्रभाव होतो आणि शनीच्या साडेसातीसाठी कोणते उपाय आपण केले पाहिजेत. येत्या एकोणतीस फेब्रुवारीला शनी महाराज कुंभ राशीतून मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहेत. तर त्याचप्रमाणे काही राशींची साडेसाती संपेल तर काही राशींना साडेसाती सुरू होणार. जसं की मेष राशीला साडेसाती ही सुरू होत आहे. त्याचप्रमाणे या शनी महाराजांच्या कुंभ राशीतून मीन राशीत येण्यामुळे बऱ्याचशा राशींना वेगळे परिणाम हे दिसून येणार आहेत. ते सुद्धाही आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. आता शनीची साडेसाती म्हणजे नक्की काय? म्हणजेच शनी महाराज आपल्या राशीवरती सहा वर्ष सहा महिने हा राहणारा शनीचा प्रभाव म्हणजेच शनीची साडेसाती होय. आपल्या राशीपासून आधीच्या राशीमध्ये जेव्हा शनी महाराज येतात तेव्हा आपली साडेसाती सुरू होते. त्याचप्रमाणे शनीची वाटचाल अडीच अडीच वर्षाने पुढच्या राशीमध्ये जात असतेच. जेव्हा आपल्या पुढच्या राशीमध्ये शनी महाराज येतात तेव्हा आपला शेवटचा टप्पा असतो आणि त्यानंतर जसे शनी महाराज पुढे जातात किंवा म्हणजेच त्याच्याही पुढच्या राशीमध्ये प्रवेश करतात तेव्हा आपली साडेसाती ही संपत असते. आता ह्या एकोणतीस तारखेला शनी महाराज कुंभ राशीतून मीन राशीमध्ये येणार आहेत, त्यामुळे अनेक राशींना वेगवेगळे प्रभाव होणार आहेत. प्रत्येक राशीला कुठले प्रभाव होत आहेत, काय संघर्ष करावा लागतो आहे आणि काय संधी प्राप्त होत आहे हे आता मी ह्या स्क्रीनवरती दर्शवतो आहे. साडेसाती सुरू होत आहे तर आपण या साडेसातीमध्ये आपल्याला संघर्ष टाळण्याकरता, शनिदेवाची अवकृपा टाळण्याकरता आपण काय उपाय करायला हवे हे आता आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम शनी महाराजांचा आपण सर्वात पहिला उपाय म्हणजे की आपण काळे तीळ दान करावे. जवळपास कुठेही काळे तीळ दान करा, मंदिरामध्ये दान केले तरीसुद्धाही चालते. दर शनिवारी आपण आपल्या जवळपासच्या शनी मंदिरामध्ये जाऊन तेल अर्पण करावे. तिथे धूप आणि दिवा हे सुद्धाही अर्पण करून यावे. भगवंताकडे आशीर्वाद मागावा. सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे आणि तो सर्वांना करता येईल असा उपाय म्हणजे दर शनिवारी हनुमान चालिसाचे पठण करा किंवा दररोज जमल्यास अतिउत्तम. ज्यांचा साडेसातीचा काळ आहे त्यांनी दररोज हनुमान चालिसाचे पठण करावे. हनुमान चालिसा नाही जमत असेल मारुती स्तोत्र वाचा. मारुती स्तोत्र आहे त्याप्रमाणे अजून आपल्याला वरच्या लेवलवर जायचं असेल तर आपण वडवानल स्तोत्र याचेसुद्धाही पठण करावे, आपल्याला चांगलेच अनुभव येतील.
त्याचप्रमाणे कुठल्याही जर आपल्याला काळा घोड्याची नाळ मिळाली तर त्याची एक अंगठी तयार करा. आपल्या अनामिकाच्या बोटाचं माप घेऊन त्याची अंगठी तयार करा आणि त्याच बोटामध्ये ती परिधान करून घ्यावी. याने सुद्धाही शनी महाराजांचा जो संघर्ष आहे किंवा अवकृपा आहे ती टाळण्यासाठी आपल्याला मदत होईल. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं म्हणजे की सर्व उपाय करत असताना आपण आपले जे कर्म करत आहोत त्याच्याकडे लक्ष द्या. ते कर्म शनी महाराजांना आवडतात की नाही आवडतात याचीसुद्धाही जाणीव ठेवा. म्हणजेच आपण आपल्या जीवनामध्ये सत्यतेचा मार्ग हा निवडायला निवडायलाच पाहिजे. कोणाशी खोटे बोलू नका, कोणाला लुबाडू नका, कोणाला उधारीवरती पैसे देऊसुद्धाही नका आणि कोणाकडून पैसे घेऊसुद्धाही नका. म्हणजेच आपण कुठल्याही भानगडीमध्ये अडकणार नाही याची खात्री जरूर करून घ्यावी. अजून शनी महाराजांचा आपण उपाय म्हणून आपल्या जवळपासच्या गोरगरिबांना, गरजू व्यक्तींना आपण मदत करा. कुठल्याही प्रकारची मदत असेल जी पैशामार्फत करता येईल, अन्नधान्य दान करून करता येईल, कपड्यामार्फत करता येईल, जशी आपल्याला मदत करता येईल तशी आपण गरिबांना मदत करावी. शनी महाराजांच्या मंत्रांचे जाप करा. काही मंत्र तुम्हाला ह्या स्क्रीनवर दाखवतो. नाममंत्र, बीजमंत्र, सर्व काही मंत्र आहेत, त्या मंत्रांचे जाप करा. जो आपल्याला मंत्र येतोय त्या मंत्राचे नित्य आपण जाप करत राहा. याने सुद्धाही शनी महाराजांचा साडेसातीचा जो भार आहे तो कमी होण्यास आपल्याला मदत होईल. सर्वात महत्त्वाचं अजून सांगायचं झालं तर सर्वांना शनीची साडेसाती म्हणजे संकट वाटत असते. अजून एक महत्त्वाचं सांगायचं झालं तर अनेक लोकांना वाटतं की शनीची साडेसाती म्हणजे आपल्याला एक संकट आहे, हे संकटापासून आपण दूर पळाले पाहिजे. तर असं बिलकुल नाही आहे. हे शनीची साडेसाती म्हणजे आपला एक आत्मपरीक्षणाचा काळ आहे. या आत्मपरीक्षणाच्या काळामध्ये आपण योग्य तो उपाय करून आणि योग्य तो आपल्या कामामध्ये संघर्ष करून आपल्या जीवनामध्ये आपण सकारात्मक बदल घडवून आणू शकतो.
प्रकारे आपण शनीच्या साडेसातीच्या पर्वामध्ये शनी महाराजांचे हे उपाय करून शनी महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करू शकतो. ह्या साडेसातीच्या पर्वामधील येणारा संघर्ष हा टाळू शकतो. आशा करतो सांगितलेली ही साडेसातीबद्दल माहिती तुम्हाला नक्की कळाली असेल. माहिती आवडली असल्यास ही माहिती आपण इतरांनासुद्धाही शेअर करावी, जेणेकरून त्यांनासुद्धाही साडेसातीबद्दल कल्पना येईल. त्याचप्रमाणे या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्ही आपला उत्तम प्रतिसाद देण्याकरता विसरू नका. त्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून कुठलाही नवीन व्हिडिओ आला तर लगेच आपल्याला त्याचे नोटिफिकेशन येईल. सर्वात महत्त्वाचं अजून एक सांगायचं झालं की आपण माझे हे प्रेरणास्थान आहात. तुम्ही जेव्हा या व्हिडिओला लाईक करता, शेअर करता आणि कमेंट करता तेव्हा मला त्यामधूनच कुठल्याही नवीन नवीन माहितीचे मी व्हिडिओ प्रकाशित करण्यासाठी एक मला नवीन प्रेरणा निर्माण होत असते. म्हणून आपला उत्तम प्रतिसाद मला खूपच गरजेचा आहे. धन्यवाद.